ते माणूस
असं ना.
कपडा आहे का नाही?
बोट चमटले.
पाणी टाका. बघ डेंगरी. पाणी.
फोटो काढते दोली बाबा. नको वाकू वाकू ती बघ.
ते हे आली होती का आज? नाही बेबी. तिचं नाव काय ते बहीण.
सुरेखा.
ते आलती का इकडे कामाला?
हा.
यांना नसेल ओळखलं ना?
ओळखले ना.
हा का? हिने कसं काय सगळ्यांनी कसं काय ओळखलं?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हम्म, ती आलती लवकर. तुझ्या बरोबरच होती का?
आमची फॅमिली, रुपेश भाऊ फॅमिली पहा आमची. पहा किती फॅमिली मध्ये माणसं आहे.
अर्धी माणसं गेली आता.
आदितीताई नमस्कार, नमस्कार. ऑल फॅमिली मस्त, धन्यवाद. या आमच्या मोठ्या बहिणाबाई, ही तुमची अश्विनीताई, ही आमची वहिनी, ही मधल्या बहिणीची सून, ही मोठ्या बहिणीची सून, ही मधली बहीण, ते आमचे
काका म्हणतो जरा मी मोटरसायकल तुम्हाला नेऊन घालतो म्हणून.
इंस्टाग्राम, युट्यूब.
आई, हे आमचे दाजी, ते आमचे भाऊ आणि तो आमचा मुलगा. श्री स्वामी समर्थ. तिकडे पाऊस नाही का? नाही नाही, पाऊस नाही आहे इकडं. पहा, वट्यावरती जेवायला बसलेलो आहोत सर्व.
वाघ आहे पण.
नको तिकडं
नारायणगाव खोदड, नारायणगाव खोडदला या. ओके ओके रुपेश भाऊ, उद्या येतो यात्रेला. आमच्याकडे तर खूप पडला. हो का ताई, काळजी घ्या. झालं का जेवण?
Pizza, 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 I love pizza.
झालं का जेवण? झालं का सर्वांचं?
Pizza my breast. I love pizza.
तसेच बनवते तो. आणि तू म्हणतो कोण?
सगळे पाहत्यात
काय हिला कळतच नाही.
ऑनलाईन बघतात सगळे.
ऑनलाईन, पाहत्यात सगळे.
Pizza, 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 I love pizza.
हा, आपण मस्त मासवडी बनवू.
तुम्ही म्हण.
ओके ओके, उद्या येतो मासवडी खायला.
Pizza, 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 I love pizza.
Shantilal दादा, काय दादा पार्टी चालू आहे का?
Pizza my breast.
पार्टी नाही, जेवण चालू आहे.
I love pizza.
मला तू जेवलाय का?
फॅमिली आहे आपली सगळी.
जेवलाय का?
Pizza, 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 I love pizza, pizza my best.
घाटाखालून माणसं आणलेत कामाला.
I love pizza.
बाब्या, आंबा देऊ का? ए बाब्या, आंबा देऊ का?
हाय दीदी, hi hi hi. Dexter Tom, hi दीदी, नमस्कार नमस्कार.
हाय गोल आंबा.
ते बाब्याला फाटलं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Pizza, pizza, pizza. I love pizza.
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन video तुम्हाला पाहायला मिळतील.
Pizza my I love pizza.
बोल ना काहीतरी. बोल ना आता.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
Pizza, pizza, pizza. I love pizza, pizza. I love pizza, pizza, I love
गावचं वातावरण पहा कसं आहे. गावी आलेलो आहो. Aditi ताई म्हणतात
I love.
Aditya आहे का?
फॅमिली सोबत जेवण करायची मजाच वेगळी आहे ना.
हा, आदित्य ताई आहे बघ, हे तुमच्या गावालेच आहे, औरंगाबादवालेच आहे, संभाजीनगर.
संभाजीनगरच्या आहेत या दोघी ताई, संभाजीनगरच्या आहेत.
Come here, come here.
या एक आणि या एक Police मध्ये आहेत ताई आपल्या.
No. इकडे या.
भाऊजी सर्वांना हाय करायला सांगा. करा हाय, करा करा हाय, करा हाय.
ए, बिगी ते चुलत बहीण
हाय हाय नाही.
गार्डन असं दे. बघा
वहिनी हाय करा.
पोलीस मध्ये लागायची ती
बघा बघा.
हा, ती चालू अभ्यास.
हाय.
लागली का नाही अजून?
हा शकूबाई हाय कर.
लाडू मला.
ओ शकूताई, नमस्कार घाला, नमस्कार घाला.
हाय.
असं देऊ, असं देऊ. Dad, dad, dad टॉचत.
केला केला. हसत आहेत आदिती ताई, हसत आहेत. हॅलो सगळ्यांना, हो हो, हॅलो हॅलो करत आहेत.
डॅडू हे टॉचत. डॅडू, डॅडू हे टॉचत.
समस्या ताई सर्वांना तुम्हाला.
सतीश दादा म्हणत आहेत आदिती ताई पाई
आई, आई, हे टॉचत मला.
तिच्यासाठी इथं मागलं होतं
पिल्ल पा. ए हाय करा, हाय
हाय.
मागलं होतं,
करा.
इकडे ये, इकडे ये, इकडे
ते मस्त दिलं त्यांनी.
इकडे एक आहे, अजून एक कुठे गेली?
ये, इकडे ये.
एक तिकडून डोको डोको पाहती,
अजून एक जंप.
बाय कर, बाय कर,
ए नको नको, तू नको दाखवू.
कपडे नाही तिच्या अंगात.
चुलत बहीण
हाय सगळ्यांना.
उभा उभा
मैफिल
जांभवली का?
उभा.
मैफिल कोठून आहे? जुन्नर, जुन्नर.
डॅडू हे इथं टॉर्च ते असं.
थांबा जरा. जुन्नर वरून आहे.
लेलेंद्री दाखवा की.
खूप लोक आहेत मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Mango, mango,
ना आदिती बुवा.
श्री स्वामी समर्थ,
mango दे गं.
श्री स्वामी समर्थ. गावचं वातावरण कसं असतं पहा.
या रे द्या.
या सर्वांनी जेवण करायला.
आई, आई.
ए जालूवर नाही मँगो आणि एक कल्याणवर.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कोळी काय म्हणत आहात?
बनवलं नाही आले.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. रोशन दादा STB.
कधी येणार कल्याणला, कधी येणार?
शीतलताई नमस्कार. नमस्कार शीतलताई.
लावीला येतो.
शीतलताई नमस्कार.
फोडणी नारगावला.
शीतलताई आमच्या मोठ्या सिस्टर, त्या 2 नंबर सिस्टर, ते त्यांची सुनबाई, ही आमची वहिनी, हे तुमची
त्यांची मिस्टर, आमचे मिस्टर ते
<laughs> आणि या ताईच्या या सुनबाई.
ओळखते ना मला? हे बघ, मी जेवतो जेवतो किती
आम्ही दाखवली आई, दाखवली ना आई, दाखवली ना काल. आईचा परिचय कालच करून. नमस्कार ताई साहेब, सगळ्यांना नमस्कार करत आहे. नमस्कार नमस्कार. रमेश का, रमेश दादा नमस्कार. Dexter Tom hi hi hi. Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. गावचं वातावरण कसं असतं शीतलताई पहा. मस्तपैकी बाहेर जेवण चालू आहे, जेवण चालू आहे.
लय पटकन जाईल.
3 बहिणी का? हो हो, 3 बहिणी आहेत, 3 बहिणी आहेत.
त्याच्यावर कोण टाकेल ते
ह्या मोठी आहेत, त्या 2 नंबर आहेत आणि 3 नंबर इथं नाही आहेत, त्या दुसऱ्या गावामध्ये आहेत. शीतलताई म्हणत आहे Dexter Tom hi hi hi. Comments करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आणि मैफिल कशी वाटली नक्कीच सांगा. ही पहा किती पिल्ल आहेत आमच्याकडं, 1 2 3 4 5, 5 पिल्ल आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुल सागर सर्व एकदम एकत्र. काही विशेष, काही विशेष नाही दादा. कर्नाटकवरून आम्ही गावाला आलेलो आहोत, बहिणींकडे आलेलो आहोत. पार्टी अभिमन्यू दादा नमस्कार. पार्टी कसली नाहीये, आपलं रोजचंच जेवण आहे, पाहुणे म्हणून आलेलो आहोत. पार्टी पार्टी नाहीये कसली, एक कुटुंब आहे आमचं. बहिणींच्या घरी आलेलो आहोत आम्ही. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. समोर पाहू शकता तुम्ही आपलं श्री क्षेत्र हा गणपती श्री क्षेत्र गिरिजात्मक अष्टविनायक पैकी एक गणपती आहे. तो समोरच लाईट दिसत आहे ती आहे. अभिमन्यू दादा नमस्कार नमस्कार. अच्छा, पूर्ण फॅमिली एकत्र आली का? हो हो. ह्या आमच्या आजी आहेत, आजी आहेत आमच्या.
कुठे गेली? चल गं, इकडे ये. हे तिकडं नका जाऊ.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल, मोठा परिवार आहे तुमचा, वा छान आवडलं आपल्याला. कुलसागर भाऊ धन्यवाद धन्यवाद. परिवार मोठा आहे, एकत्र आहे, आनंद आहे बस.
आता तिला आतमध्ये सुटते तू.
शुभरात्री सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपली संस्कृती ताई, अरे वा छान.
कुठं कुठं पैसे दे, पैसे.
धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांना नमस्कार नमस्कार. लाईट गेली, लाईट लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे. कल्लप्पा दादा नमस्कार, दादा ताई नमस्कार नमस्कार. अतरंगी आबासाहेब नमस्कार दादा नमस्कार. सॉरी लेट झालो, आता आमचं लाईव्ह चालू होईल. Okay okay. अतरंगी आबासाहेब बहिणींच्या इकडे आलेलो आहोत. लाईट गेलेली आहे, बहिणींच्या इकडं आहे, बहिणींच्या इकडे आलेलो आहे, तेच दाखवत होतो सर्वांना. चालतंय, घ्या तुमची लाईव्ह. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
आम्ही दोघी मोठे, आम्हाला नाही
लाईक डन केलं म्हणतात, धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. राजू दादा हाय. राजू दादा, तुम्ही राजू दादा तुम्ही बहिणीकडे गेले होते ना तुमच्या, मी माझ्या बहिणीकडे आलेलो आहे. बघा बहिणीच्या इकडे <laughs> कसे एकत्र जेवायला बसलेले आहेत बाहेर गोट्यावरती. नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. अतरंगी आबासाहेब धन्यवाद. कशी जेवणाची, जेवण झालं? हो हो, जेवण चालू आहे.
पळू नको ग.
जेवणाची मैफिल रंगलेली.
नको नको नको, ए येडपाटा इकडे, अंधार इकडे.
कुठं? बहिणीच्या इकडं आहे, हापूस बाग म्हणून जुन्नरच्या तिथेच आहे.
सोनू इकडे घे तिला.
आ
त्याला कळ ना वळ काय खैऱ्याला. फळी लावून दे बाळा, फळी घे लावून.
ए <coughs> इकडे वा सर्वजण. कुठं? जुन्नरला आहे दादा, जुन्नरला राजू दादा.
तुम्ही घरात वा ग. ए, तुम्ही तिघी जणी घरात
ए आत्मजा
वा, आतमध्ये बसा वा.
हाय कुठं हाय? हा बरोबर. धन्यवाद धन्यवाद सर्वांना. लाईक करा सर. ए हा आली लाईट आली. नमस्कार सर्वांना.
अरे देवा, काय गं एवढं
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. 100% ओके. दादा जेवण केलं का? हो हो, आत्ताच जेवण झालं. पाहू शकता आत्ताच जेवण झालं. बहिणीच्या इकडं आहे सध्या. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्ह्यू पाहू शकता, गावाकडचा व्ह्यू कसा आहे. दादा जेवण केलं का? जेवण झालेलं आहे. कल्लापा तुमचं जेवण झालेलं आहे का? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. हा श्री स्वामी समर्थ.
बसणार आहे इथं बस तू. आता थांब ऐका. हे पाय आणि हे
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. आंब्याचं झाड पाहू शकता, किती आंबे लागलेले आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. फुलसागर भाऊ आणि बहिणीच्या मधील प्रेम आपलं जेवढं वय वाढतं तेवढं ते वाढत राहतं बंधू. सागर दादा धन्यवाद, धन्यवाद सागर दादा. बरोबर बोलले आपण. सागर दादा आपण कुठून आहात? कुठून आहात सागर दादा आपण? आणि आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
बाबू
<clears throat> आपलं कॉमेडी चॅनल आहे. चॅनलवरती जाऊन
अरे काय सांग एक मग
व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. गावाकडं मुंबईला अशी हवा नाही भेटत, एकदम शुद्ध हवा गावाला. खूप छान असं वातावरण असतं गावच्या ठिकाणी. मित्रांनो चला तर, मी शहापूरवरून आहे. धन्यवाद दादा, सागर दादा, लाईव्हला आल्याबद्दल आणि शेवटपर्यंत लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. आभारी आहे तुमचा. चला तर मित्रांनो, शुभरात्री सर्वांना. जे कोणी नवीन असन त्यांना चॅनलला नवीन असन तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.